जो जो रे श्रीरामा.
रामनवमीच्या महत्त्वाबद्दल अनेक पौराणिक मान्यता आहेत. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद याचं आयोजन केलं जातं. डोंबिवलीतील बाजीप्रभू चौकात ऐंशी वर्ष जुनं श्रीराम मारुती मंदिरात राम जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी मंदिरात भजन कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभू श्री रामचंद्राची आरती करण्यासाठी भक्तगण आले होते. त्यानंतर श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती, अशी माहिती पुजारी दिनेश कुलकर्णी आणि प्रसाद आपटे यांनी दिली.
नंदन बाळा जो जो पुत्र जन्मला अयोध्येसी कौसल्येच्या पोटी पुत्र जन्मला अयोध्येसी कौसल्येच्या पोटी बाळा जो जो.